शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नाशिक मुंबई महामार्गावरील घोटी टोलनाक्याजवळ अवैधरित्या गुटखा व पानमसाला वाहतूक करणाऱ्या दोन संशयित आरोपींना मुद्देमालासह अटक करत त्यांच्याकडील सुमारे 27,50,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईनं त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनानुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीनं गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनावर सूचनांप्रमाणे ग्रामीण पोलिसांनी जिल्हा अंतर्गत गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण व साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गानं नाशिक मार्ग मुंबई बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशानं जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. सदर बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुंबई आग्रा महामार्गावरील घोटी टोलनाका परिसरात छापा टाकून टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 03 DV 7791 यामध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारे इसम अली हसन गुलाम हुसेन, वय 25 वर्ष, राहणार बनियार खुर्द, तालुका बासी, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम गोवंडी, शिवाजीनगर, ठाणे. मेहताब इब्रार अली, वय 22 वर्ष, राहणार हरेगात, तालुका बासी, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतलं. सदर इसम हे चोरट्या रीतीनं गुटख्याची वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून वाराणसी आशिक व शुद्ध प्लस सिल्वर सुगंधित गुटख्याचा 7,50,220 रुपये किमतीचा अवैध गुटखा व टाटा ट्रक क्रमांक MH 03 DV 7791 असा एकूण 27,50,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यातील ताब्यात घेतलेले इसम हे महाराष्ट्र राज्यात उत्पादन, साठा व साठ्यास प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित स्वादिष्ट तंबाखू, पानमसाला, सुगंधित स्वादिष्ट सुपारी व तत्सम गुंगीकारक पदार्थ मानवी शरीरास सेवन करण्यास अपायकारक आहे हे माहीत असताना देखील स्वतःच्या फायद्यासाठी अवैधरित्या गुटखा विक्री करण्याच्या उद्देशानं कब्जात बाळगताना मिळून आले असून त्यांच्या विरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व घोटी पोलीस करत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार प्रकाश कासार, विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांनी सदरची कारवाई केली आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.